नमस्कार मंडळी, तुमचं साखरे फॅमिली ब्लॉग्समध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर शुभ सकाळ. आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि आज आहे उद्यापन. तर म्हटलं चला आजपासून ब्लॉगला सुरुवात करूया. काही कारणास्तव इतके दिवस ब्लॉग आले नाही, पण आता मी प्रयत्न करणार की दररोज एक ब्लॉग यायलाच हवा. आता मस्त चहा बनवते. बाकी माझी कामं उरकली होती, म्हणजे शिवांश झोपलेला होता, त्यामुळे शिवांचे पप्पा ऑफिसला गेले, त्यांचा टिफिन वगैरे मी रेडी करून दिला. ते ऑफिसला गेले आणि इथे मी गरमागरम चहा बनवते. कसं आहे ना, थंडीच्या दिवसात चहा खूप गरजेचा आहे, त्याच्यामुळे चहाची तलब तर येते, चहा घ्यायलाच पाहिजे. आणि आज उपवास असल्यामुळे चहा घेतला की जरा बरं वाटतं. आणि चहा करता करता मम्मीचा फोन चालू होता, त्यामुळे मी मम्मीशी फोनवर बोलत होते. तर चला आता पुढे कामाची सुरुवात करायची, पटपट कामं उरकायची असतात. ते शिव झोपलेला असल्यामुळे मला हॉलमध्ये कशाच प्रकारचं काहीच काम करता येत नाही. तो जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत तिथे काहीच करता येत नाही, त्यामुळे माझं किचनमध्येच लुडबुड लुडबुड चालू असते. त्यानंतर चहा काढून घेतला, चहा पिला. मग शिव उठला होता, त्यामुळे मग मी हॉलचं आवरायला सुरुवात केली. छान प्रकारे असं छान आवरून घेतलं. हे शिव जे आहे रात्री सगळ्या खेळण्या अस्तव्यस्त करत असतो, त्यामुळे ते सकाळी माझंच काम असतं सगळ्या ठिकाणी ठेवायचं. इथे मी छान असं डेकोरेट केलेलं आहे, ते मी पुसत होती, ते साफ करते. तिथे मी विठ्ठलाचं जे आहे पुट्ट्याचं बनवून लावलेलं आहे. कसं वाटलं तुम्ही मला नक्की कमेंट करा, तुम्हाला मी दाखवतेच. मला असं काही डेकोरेट करायला घरात खूपच आवडतं. त्यानंतर छान बाकीचे सगळे कामं करून घेतली, ते काही मी ब्लॉगमध्ये घेतलं नाही. आंघोळ केली, छान साडी वेअर केली. म्हणतात ना पूजा वगैरे असं काही करायचं असलं तर शृंगार करायला हवा, तरच छान वाटतं आणि आनंदही वाटतो. असं नवीन काहीतरी केल्यासारखं मन प्रसन्नही राहतं. इकडे छान मी आता आवरून घेतलं आणि नंतर ओरंडा वगैरे मी पहिले ओरंडा वगैरे पुसून घेतला, कारण की काही करायचं म्हटलं देवाला पहिले आपल्याला आमंत्रण द्यावं लागतं की तुम्ही या असं. तर मी छान असं वरंडा दररोजच पुसते आणि बघा शिव कसा लुडबुड करतोय मध्ये मध्ये, तो कसा पाया पडतो माझ्यासोबत, तो पण असतो प्रत्येक ठिकाणी. इथे छान पूजा मांडायची होती, त्यामुळे मी सर्व साहित्य जमा करत होती एकाच ठिकाणी. ते काय होतं ना की इकडे तिकडे साहित्य असल्यावर पूजा करायला पण एक कुठे ते एक कुठे, त्यामुळे मी सर्व काही व्यस्त पहिले सामान जमा करते आणि त्यानंतर पूजा मांडायला सुरुवात करते. मी अशी देवाऱ्यासमोरच छोटीशी पूजा मांडते, मी खाली मांडत नाही, कारण की आमचा शिव जे आहे खूप लुडबुड करतो आणि वस्तू काही जागेवर ठेवत नाही, त्यामुळे मला जी पूजा आहे ती वरती देवाऱ्यापाशीच मांडावं लागते. छान अशी पूजा मांडून घेतली आणि जे आहे कळस त्याला मी वस्त्रही जे आहे वस्त्र बांधले होते, ते वस्त्र पण मी स्वतःच्या हाताने शिवलेले. मला असं काम करायला खूप आवडतं, असं वेगवेगळं काहीतरी डेकोरेट करायला आवडतं. इकडं बघू शकता छान अशी पूजा मांडून घेतली, फळं ठेवले वगैरे, पूजा केली. पूजा झाल्यानंतर पूजा झाल्यानंतर काय दिवसभर बाकीचेच कामं चालू होती. संध्याकाळी छान अशी साडी वेअर केली होती आणि आवरत होती. उद्यापनासाठी खूप उशीर झाला होता, कारण की सुवासिनी येणार होत्या. सुवासिनींना मी सांगायला गेलेली होती, त्यामुळे पटपट झटपट असं आवरून घेत होती. आणि शिव पण मधून मधून त्रास देत होता. इकडे मी छान मेकअप करून घेतला, साधा सिंपलच केला, पण मग छान असं आवरून घेतलं स्वतःचं. ते मला असं खूप आवडतं स्वतःसाठी काहीतरी वेगळं करायला. मेन मेकअपमध्ये साखळ्या आणि नथ राहिली होती, त्यामुळे ते दाखवत होते. नथ घातल्यानंतर लुक असा वेगळाच वाटतो ना. तर तुम्हाला एक दाखवते की ही आयडिया जी आहे ती मी दरच वर्षी यूज करते, पण म्हटलं चला यावर्षी तुम्हालाही शेअर करूया. आपल्या असं घरी ज्या सुवासिनी येतात त्यांची आपण वटी भरतो, ते काय आपण धान्य वगैरे त्यांना देतो तर ते सांडत जातात. त्यामुळे मी असं काहीतरी पॅक करून पिशवीमध्ये त्यांचं पुस्तक, आपण जे फळ देतो ते फळ, गहू, फूल आणि 1 रुपयाचं कॉईन असं मी टाकून आणि हळदी कुंकू ऑलरेडी लावून ठेवते, जेणेकरून सुवासिनी ज्या वेळेस येतात ते मला सगळ्यात सोपं पडतं त्यांना द्यायला आणि त्यांच्याकडून कशाही प्रकारचं धान्य खाली सांडत नाही. त्यांचाही व्हिडिओ घेणार होते, पण त्यांना नको होतं व्हिडिओमध्ये येण्यासाठी, त्यामुळे मी ते काही कॅप्चर केलं नाही. इकडे छान पूजा करून घेतली, नैवेद्य वगैरे दिला, आरती केली आणि असाच दिवस संपला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा.